नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आली आहे मालाडला. तर आपल्याला फिश मार्केट एक्सप्लोर करायचं आहे. तर तुम्ही रूट बघून घ्या कसं जायचं. आपल्याला पाच मिनिटाच्या वॉकिंगवरतीच मार्केट आहे, फिश मार्केट. चला आता आपण जाऊया.
मालाडचं संपूर्ण फिश मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दुपारचे वाजले दोन आणि आज आहे फ्रायडे. फ्रायडे असल्यामुळे आता आपण बघूया काय काय माशांचे रेट आहेत.
शंभर रुपये.
हे संपूर्ण शंभरला बांगडे आहेत, तुम्ही पाहू शकता. आपण पुढे पण जाऊन बघूया मासे. हे इथे कोलंबी आहे. कशी कोलंबी?
पाचशेला
संपूर्ण पाचशेला. आणि पापलेट
पापलेट दोनशेला आहे, तीनशेला दोन.
हे बघा, हे दोनशेला पापलेट आहे ते संपूर्ण.
हे पापलेट एक आहे.
शिंगाडा मासा आहे. शिंगाडा कसा?
शंभरला एक, दीडशेला दोन.
शंभरला एक, दीडशेला दोन भेटणार तुम्हाला. मोदकं पण आहेत. मोदकं कशी? शंभरला वाटा आहे मोदकं, तुम्ही पाहू शकता मोदकं. पुढे पण जाऊन बघूया. हे बांगडे आहेत इकडे. कसं बांगडे? दीडशेचे पंचवीस बांगडे आहेत, तुम्ही पाहू शकता बांगडे. इकडे पण बांगडे आहेत. कैसे बांगडा? दोनशेचे बारा आहेत, दोनशेचे बारा बांगडे आहेत. ते पापलेट पण आहेत. पापलेट कसं आहे? हजाराचे पापलेट आहे, संपूर्ण हजाराचे पापलेट तुम्ही पाहू शकता. पापलेट साईज पण बघा पापलेटची. हे हजाराचे संपूर्ण पापलेट आहेत. कसे पापलेट?
छह सौ का बारा.
बघा, सहाशेचे बारा पापलेट आहेत, तुम्ही बघू शकता पापलेट. इथे पण मुशी आहे, बोंबलाचा वाटा आहे. इथे दुपारी आला ना एकच्या नंतर की मच्छी स्वस्त भेटते मालाड फिश मार्केटमध्ये. कशी आहे कर्दी? कर्दी कशी आहे? शंभर रुपये कर्दी आहे. हा, लावून देणार तुम्हाला कर्दी. तुम्ही चालले ना मग खरं नाही. बांगडे आहेत इकडे. कसे बांगडे? टप सकट आहे पूर्ण. हे पण मासे पण पाहूया. हा बघा फिश मार्केट. पापलेट आहेत. कसे पापलेट?
तीन सौ का तीन सौ.
तीनशे रुपयाला हे संपूर्ण पापलेट आहे, तुम्ही पाहू शकता. तीनशेची पापलेट. आणि मुशी? मुशी कशी आहे? मुशी तीनशे रुपये मुशी आहे. साईज बघा मुशीची. एक मिनिट. बोंबलाचा वाटा आहे. कसा वाटा?
घेतलं घेतलं
दोनशे रुपये संपूर्ण बोंबलाचा वाटा. हा मोठे आहेत बोंबील पण.
घेतलं आम्ही घेतलं पण तू
हे बघा, दोनशे रुपये वाटा आहे.
आपण पुढे पण जाऊन पाहूया मासे. कसा हलवा?
हलवा सात सौ का देना ले, बड़ा हलवा सात सौ का देना, बड़ा हलवा क्या चांगले हलवा, मस्त फ्रेश माल है.
सातशेला, सातशेला तीन ना? हा, सातशेचे तीन आहेत हलवे. तुम्ही पाहू शकता हलव्याची साईज, हे बघा एकदम फ्रेश आहे. आणि पापलेट
आपले तीन सौ का वाटा.
तीनशेला, हे संपूर्ण तीनशेला पापलेट आहेत. हे पण ना, हे पण तीनशेला. आणि भोमलाचा वाटा कसा आहे?
बोल ना भाव, दो सौ रुपये बाटा है.
दोनशे रुपये वाटा आहे संपूर्ण हा बोंबलाचा. पाहू शकता साईज बोंबलाची. आणि मांदेली दोनशे रुपये मांदेली वाटा आहे. इथे पण खाडीतली कोलंबी आहे. कसा वाटा? हे संपूर्ण चारशेला वाटा आहे पापलेटचा. तुम्ही पाहू शकता पापलेट. आणि हलवा आठशेला ना.
हलवे आठशेला.
इकडे पण सुरमई आहे. कशी सुरमई? पाचशे रुपये जोडी ना? पाचशे रुपये जोडी आहे सुरमईची, संपूर्ण पाचशे रुपये जोडी आहे. आणि कोलंबी
दो सौ का दो,
दोनशेला दोन वाटे. हे दोनशेला संपूर्ण दोन वाटे. आणि हा हलवा पाचशे का दोन ना?
पाँच सौ का.
पाचशे जोडी आहे हलव्याची.
जा.
कसं पापलेट?
दीडशे का?
किती?
दीडशे.
दीडशेला संपूर्ण पापलेट आहेत. आणि मुशी मावशी, मुशी दोनशेला मुशी मुशी आहे.
दोनशे.
तुम्ही पाहू शकता मुशी. अशी क कशी कर्दी?
ये सगळी पाहिजे बाराशे रुपये.
कशी? ही संपूर्ण बाराशे रुपये कर्दी आहे. तुम्ही पाहू शकता
कमी करून देन तुला.
संपूर्ण. आणि बोंबलाचा वाटा हा संपूर्ण
ती व्हिडिओ करायला आले.
कसा वाटा आहे बोंबलाचा?
बोंबलाचा पाचशे रुपये, तो तो हजार रुपये मोठ्यान ते.
हा ना, हा हा पाचशे रुपये वाटा आहे. तुला पण दाखवतो तुझा फोटो, थांब. कोलंबीचा वाटा मावशी
तुम्ही सातशेचे सहाशे मध्ये देणार.
सातशेची आहे, सहाशेला तुम्हाला भेटणार. पाहू शकता कोलंबीची साईज. आणि पापलेट
आपल्याला बाराशेला सहा.
बाराशेला सहा पापलेट आहेत. आणि हलवा
हजारला देणार. हलवा हजारला एक आहे.
एक एक हजारला एक आहे. ही संपूर्ण मांदेली घेतलेली आहे.
बाजूला.
कसा हलवा?
सहाशेला दोन.
सहाशेला दोन हलवे आहेत. हे बघ, तुम्ही पाहू शकता हलवे.
मी व्हिडिओ करा राहिली काय करा तुम्ही काय बघू.
इकडे बघ बघ. आणि रॉकस्टार,
हलवं घेतलं तर सगळ्या पंचवीसशेला, दोन हजारला देईल.
रॉकस्टार सांग. सगळे पंचवीसशेला. हे बघ, पापलेट पण आहे मावशीकडे आणि सुरमई आहे, हलवा आहे मावशीकडे.
बोनी कर.
हे बघ संपूर्ण
फोटो काढून कुठे नेतात?
बारगावी.
ही कशी कोलंबी?
साडेतीनशे साडेतीनशेला देतो.
सा साडेचारशे.
साडेतीनशे.
साडेतीनशेला कितीला भेटणार कमी करून?
तीनला तीनला
हा तीनशेला देणार ना? तीनशेला तीनशेला देणार, साडेतीनशेच्या
तीनशेला देणार आहे. युट्यूबवर
तीनशे देणार ना? हा तीनशेला देणार. आणि कर्दीचा वाटा कसा आहे? दीडशेचा वाटा आहे, तुम्ही पाहू शकता कर्दीचा वाटा. आणि पापलेट
पापलेट दीडशेला बाई, शंभरला
हे संपूर्ण दीडशेला पापलेट आहेत. आणि हा वाटा दोनशे रुपये वाटा करंदीचा आहे, तीनशेला देणार.
दोनशे, तीनशेचे दोन.
हा बघ कशा मांडतात आहेत.
ह्यो शंभरला सर.
हा बघा संपूर्ण शंभरला वाटा आहे बोंबलाचा, तुम्ही पाहू शकता बोंबलाचा वाटा.
काय एवढे चांगले बोबला
इकडे पण बोंबील आहेत, मारशील बिरशील.
शंभर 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 दीडशेचा वाटा शंभर शंभरला चल
कसा वाटा? शंभरला वाटा आहे. हे सगळे शंभर शंभरला वाटा आहे बोंबलाचा.
मोठा वाटा भाड्या
चालली बाय बाय. कसं आहे करंदीचा वाटा? कसं आहे? दीडशे रुपये वाटा आहे करंदीचा, तुम्ही पाहू शकता करंदीचा वाटा. आणि कोलंबी आहे या मावशीकडे. मावशी कोलंबी कशी आहे?
शंभरला बाई,
शंभरचा वाटा आहे कोलंबीचा, तुम्ही पाहू शकता.
पूर्ण साडेतीनशेला देते.
संपूर्ण साडेतीनशे तुम्हाला कोलंबी भेटणार. आणि हा
काय केलं हे कोणी का टाकीलं? हे पाचशेला वाटा.
पाचशेला वाटा आहे हा कोलंबीचा. अशी कालवा कशी?
ही अडीचशेला, ही अडीचशेची दोन, ही दीडशेची तीन,
आणि ही दीडशे संपूर्ण भेटणार आहे प्लेटीमधली. आणि ही ही अडीचशे.
अडीचशे दोन अडीचशे, दोन अडीचशे.
आणि ही तो थर्माकोल कार्ड दोन अडीचशेची आहे. करंदी पण आहे. इकडे बांगडे पण आहे. बांगडे कसे का मावशी?
शंभर ना बांगडा बघ.
शंभरला आहे संपूर्ण बांगडे.
हे बघ, हे बघ. इथे घे, इथे.
नेते येताना नेते मासे, पहिले व्हिडिओ काढू दे. कसं आहे बोंबलाचा वाटा?
शंभरला बाई.
बघा संपूर्ण शंभरला वाटा आहे. आणि कोलंबीचा
कोलबी शंभरला बाई.
शंभरला. लावतेस की तेवढीच?
लावते लावते.
हा सगळं पॅकअप चाललंय. मी let आली आहे दुपारी.
बरफ लेके.
कसा बोंबलाचा वाटा? शंभर रुपये वाटा आहे बोंबलाचा, तुम्ही पाहू शकता बोंबलाचा वाटा. आणि दोन दिले तर दीडशे राहणार. कालवा कशी मावशी? ही सगळी दीडशेला देणार. तुम्ही पाहू शकता कालवा.
एक चपचीने भेटणार
कालवा घेतली दीडशे रुपयाची, तुम्ही पाहू शकता. ही बघा मावशी, करून ठेवा, मी आली. पापडचा वाटा कसा आहे? हे शंभर रुपये वाटा आहे पापलेटचा.
तीनशे रुपये का काय?
बोल
माना नाही मिळाला नाही तर तुला माना काय नाही होत्या घरी दोनशेचा दीडशेला
कसं वाटा बोंबलाचा? हे बघा, दोनशे ते दीडशेला भेटणार. तुम्ही बघू शकता बोंबलाचा वाटा.
रिक्षावाल्याला विचारलं पाहिजे.
आणि मावशी हा वाटा कसा आहे?
शंभरला.
हा शंभरला आणि हा हा दोनशे आणि हा शंभरला भेटणार तुम्हाला.
दोनशेला. पाहिजे काय?
पुढे पण बघूया. बघा पापलेट, पापलेट कशी?
पाचशेला. माझा नको
हे संपूर्ण पाचशेला आहेत. हे बघ इथे स्माइल दे.
माझा नको काढू बोललो
पण चालले डिलिव्हरी. हे डिलिव्हरी जाएगा ना?
हा डिलिव्हरी.
हा हे डिलिव्हरी
हे हे ठेव, हे रख मेरे.
डिलिव्हरी पण होते इथे माशांची. कसे बांगडे?
अभी जो छोटा साइज रहता है ना,
एक हजाराला पंचवीस बांगडे आहेत. मोठे आहेत ते, मग तुम्ही साईज बघायची मोठी आहे.
गिरा नहीं इसी भरा है क्या?
पापलेट घेऊन बसले. इथे पण आहेत. कसे पापलेट?
हजार के बारह.
हजाराचे बारा. हे हजाराचे बारा पापलेट आहेत. आणि हलवा दोन हजाराला. हे दोन हजाराचे तीन हलवे आहेत. सुरमई आहे. पापलेट कसे पापलेट?
बारह सौ का बारह.
बाराशे रुपयाचे बारा पापलेट आहेत. आणि जर तुम्हाला मच्छी घेऊन जर काट कापायचं वगैरे असेल तर बघा समोरच आहे तिकडे. वीस रुपयापासून चार्जेस घेतात कापायची मच्छी.
माना देखील गई कितीला घेतली
ही पण पापलेट आहेत. अशी घेतली सगळी तू?
तुला पाहिजे?
कशी ती घेतलीस?
सगळी घेतली सहा हजाराची.
किती?
सहा.
सहा हजारची. मावशीने सगळी सहा हजारची पापडे घेतली. तुम्ही पाहू शकता पापलेट.
यो किती करते?
सहा हजारची संपूर्ण घेतली ना? हे बघा सहा हजारची पापलेट घेतली संपूर्ण.
दोनशेला कालवा
कसे कालव?
हलवा पन्नासला वाटा, ही दोनशेला वाटा.
पन्नास. हा दोनशेला. आणि हलवा
हलवा ही सातशेला जोडी.
उशी?
उशी दोनशेला वाटा, कोलबी शंभरला वाटा. आता आता आधी.